मॉर्निंग सगळ्यांना. आज शूटिंगचा दिवस आहे, तर आम्ही शूटिंगला दुर्गावला सोमनाथ भगत यांच्या गावी चाललो आहे. तर अ, आज रेग्युलर माझा थोडा उशीर टाईम असतो, पण आज लवकर उठण्यात आलं. आता सगळं आवरून निघालेलं आहे. मी जवळजवळ आठवड्याने घरी असतो. मी श्रीगोंद्याला असल्यामुळं आठवड्याने घरी आलो आहे. हे आमचा आत्ता मी जस्ट ब्रेकफास्ट झाला. ही आमची गँग आहे आणि ह्यांनी फॅन बंद करा, लाईट राहू दे चालू. तर ही शूटिंगला मी मटेरियल सगळं असं चार्जिंगला लावलेलं आहे. ही कॅमेरे, हे तर कॅमेरा, ही चार्जिंगला अशी बॅटरी लावलेली. हे आमचं सगळं शूटिंगचं मटेरियल एक वीस पर्सेंटच आहे, बाकी सगळं पुण्याला आहे. तर ही लाईट पलीकडे ठेव.
ही नाही ही न्यायची काय?
हा ठेव ना, पलीकडे ठेव.
ही लाईट.
हा ते बी पलीकडे ठेवा दोन मिनिटं. काय कसले कपडे आणले बघू दे मला.
न्यायची
ना ना तुम्हाला काय आणलंय?
ही बघ. अरे बस तिथं तिथं
मला आणलं धतुरा.
काय हो?
हा काहीतरी आणलं असेल ना?
काहीच नाही आणलं.
होय, तुला
हं? मला आली साडी ही बघ.
वीराला का?
अरे कशाची बघ.
आयो <laughs> बघू.
बघ काकाची आमच्या. थांब थांब.
अजून अजून अजून
इ- इतके कपडे आहेत.
हं, दाखव.
संदीप सर म्हणले माझ्या वाट्याला काय आहे म्हणून त्यांनी तीन ड्रेस आणले आणि तिला.
हं. बघू, हे दुसरा का?
हो, पंधरा ऑगस्टचा.
हे पंधरा ऑगस्ट आहे का?
हे एक पंधरा हां ते आता तिरंगा दिसतोय ना.
हा.
नाही अजून दाखव.
हां हां हां.
अजून होईल. ओके हो हो.
हा येऊ सगळ्यात आवडला भाऊ मला.
हो भाऊजी.
हा ना ना दाखव, असं वर कर, इकडे दाखव, मला दाखव ना, माझ्याकडे बघ, इकडे दाखव असं वर करून.
हं? तुला थांब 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 ना, दाखवते, बघू दे मला.
हां हां हे सगळ्यात सगळ्यात कार्टून ड्रेस वाटतोय तो.
मला सुद्धा नाही थांब.
हां
पिढ्या चालायला लागला पाहिजे असं या कपड्यावर हो.
हां तिथं ते सगळ्यात भारी वाटलं ह्यो.
ही का ही करून ठेवायची, काढून ठेवायची.
काय काढायचं?
ती कसं घालायचं ते दाखवल्यासारखं आहे ती.
हा.
हां काढायचं नसेल ती.
काय काढायचे?
ऐक हो गुंडी गुंडी
नाही नाही नाही.
नाही नाही
आहे हो, पिता गुंडी आहेत बघा.
बरं.
बरं दाखव अजून. ते ही पलीकडले काय मा ती ती का?
तुला हे होय.
हां ही काय
काजलला काजलला गायत्रीला पाच पाच टी शर्ट.
टी शर्ट बघू. साड्या आणल्या तर ना?
साड्या बी आणल्या.
हां हां दाखव कसले ती, एखादा ओपन कर.
गायत्री गायत्रीला पाच. हं? छान आहे.
टुडे I choose जॉय.
बरोबर आहे का? असं करायचं.
भारी बरं आपलं कुठं घरी गेलाय कुठं.
भारी. हा, छान छान आहेत.
आणि तीही मला दाखव, दाखव माझं.
तुला तुला भेटले की दाखवते ना बघ. हं?
अरे वा, कापड बघू.
लय भारी शर्ट, लय भारी कापड ते. कापड लय भारी आहे शर्ट, लय मस्त आहे.
एक नंबर. घालून बघतो मी.
घालून बघ ना, दोन पॅन्टी.
जीन्स का?
जुने आहेत.
हं?
दोन येत उद्या.
काय जुन्या
जुने आहेत.
तुम्हाला काय?
बाजारातून असले असतं माहीत नाही, पण तिकडं असलं ना तसं कुठून आणलंय ते नाही माहिती त्यांनी मुंबईतून.
हं? आणलंय त्यांनी सगळ्या सगळ्या आणली.
आता घालून बघ तुम्ही, बघू इकडं
छान छान आहे.
हां.
कसं काय वाटतंय?
लय छान.
फिट
नाही, तुला खरं सांगू का आता?
हा
हे आत्ताशी मला तू बरं वाटायला लागला. म्हणजे माझं एक म्हणणं आहे, आत शर्टाच्या आतून बनेल असावा बरं का?
कपडा हा नाही तू वल्ले झाले ना काल पाऊस.
नाही, असू दे असू दे, बनेल असावा, भांग व्यवस्थित असावा.
धुतलेत कपडे तिचे.
बेल्ट बिल्टसुद्धा असावात, हे हे माझं म्हणणं असतं.
हा
आणि तुम्ही मला नावं ठेवत आहे का? नावं ठेवता माहिती का तुम्हाला?
हा.
आपलं काहीतरी काहीतरीच असं नावं ठेवावं लागतं.
नाही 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 भारी वाटायला लागले, मला आवडलं शर्ट.
तसं नावं ठेवायचा विषय.
शिनायचं ना पेंट.
हां हां
हा, घालून बघतो ना.
होय, मला काय आणलं मला?
तुम्हाला होय.
हां,
तुम्हाला काय पटायचे असलं ते काढलं.
मग काय काय केलं पाहिजे?
ते तुमच्या
तुम्हाला इथं घेतले, इथं घेतले की मी म्या
कुणी ह्यानी हे कुठून आणलेत?
अं, पुण्या अं, मुंबईहून.
मुंबईवरून. मग मुंबईवर मला काहीतरी
नसते बसले
मुंबईहून तुम्हाला काय टी शर्ट पटन का काय पटन मुंबईहून? आणि
बसले नाही तर काय करता तुम्हाला?
हां, मला बसायचा विषय नव्हता ए, त्यासाठी मला आहे ना
बसले नाही तर काय करता? त्याला डिरी फिट करावं लागते आधी.
अहो ह्यातच खुश राहायचं तुम्ही नातीला आणल्यात म्हणून.
मग ना नाती नातीचे कपडे बसतील का मला?
बघा की मग बघा नातीला कसले कपडे आणल्यात आहे का?
अरे नातीतच खुश आहे म्हणून तर तिथे चांगलं आहे.
ही बघा कार्टून, बघा यो कार्टून आहे का?
ते ते सगळ्यात भारी.
हां, बेस्ट आहे, छान.
कर कट कट कर. हा थांबा.
तू नाही येत.
फोटो काढा की हा उभा.
होय, हे कुठून आणलं या शर्ट?
पुण्यातून. शर्ट नाही ते, त्याला ट्रॅक सूट म्हणतात.
मग टी शर्ट आहे का?
नाही हो,
जरकी जरकी
मुंडकं तुटन असं असं वर वर करायचं मुंडकं.
जर्किंग टाईप असतं.
हां,
हां हां, केवढ्याला आहे?
मी घेतलं साडेसातशे रुपये.
साडेसातशे रुपये.
व्हाईट कलर का आणलाय?
पावसाचं बी
आवडला मला.
नाही,
पावसाचं तिथं ते
आयुष्यपत छत्तीसच्या पॅन्टी बसणाऱ्या चौतीसच्या बसायला लागलं.
चांगलं आहे. होय, बेस्ट आहे बरं का.
हा,
अजून त्या काना ना.
अजून एक आणीन ना, आणीन मग
हां, मला नाही आणायचं ते, घरी आणायचं ना घरी.
तुमच्या
तुम्हाला आऊलचा नाद नाही,
इजुरा.
त्याला होय.
हे कस काय पॅन्ट बसायला लागली?
त्याला कारण आहे.
काय
ते पाच महिने झाला असतो तू तिकडे श्रीगोंद्यात काय करायला आहे? हां, मग त्यासाठी तुझा फायदा झाला आहे ते राखून दर उलट.
पॅन्ट बसले चौ चौतीस वर आलंय. बसतंय बघ, बसलंय असं जायसारखं झालंय आता.
शर्ट किती?
गाडी काढली काय? या ना खाली आता.
झालं आहे काम.
हा काय शूटिंगला?
नाही.
हे आमचं सगळं शूटिंगचं मटेरियल आहे. हे हे चाललं अजयची बॅग, हे लाईट, हे ट्रायपॉड. असं गाडी आहेत, आम्ही फळी मांडलेली, काही बी बसतं मागं. हा पाठीमागं दिसेल इतका पाऊस झालेला आहे की विषयच नाही. रात्र काल जवळजवळ साडेचार पाचला पाऊस चालू झाला होता, संध्याकाळी आठ नऊपर्यंत पाऊस चालू होता भुरभुर. आमचं बहुतेक शूटिंग कॅन्सल व्हायचं मार्ग आलं होतं. हे आम्ही हातराय पांघरा सुद्धा चाललेले आहे. आम्ही तीन दिवस दुर्गावला मुक्कामी आहेत. गाडीच तिकडे आज आमची गाडीत झोपाय सुद्धा सोय होती, तसं काही नाही विषय एवढा. हे आमचं मटेरियल झालंय. नानानी गाडी पुसतेत पलीकडून, काळजी आमची.
चांगले कपडे घातलं वाटतं चांगला असावं.
हा
चांगले कपडे घातलं चांगला असावं वाटतं.
हा कपडे वाळा टाकले अजय सुद्धा, त्यांनी सुद्धा वाळा टाकलेत.
मग काय,
झालं का रे?
हा
चांगले कपडे घातल्यावर कसं वाटतं?
हा
चांगलं असं, सगळं चांगलं असं.
हो हा
चांगली चांगली बस.
बस बस ना ना बस बस. अजी गरम होता का त्यातून? काढ ना, कमी कर.
मला वाटलं गाडी जायची, त्याच्यामुळे मी आलो घालून तयार होतो.
गाडीवर जायचं वाटलं ना, मुक्काम नव्हता ना वाटलं, आणि पावसात भिजत भिजत नाही कशाला मुका ये येऊन जा.
हा, म्हणलं पाऊस पाण्यात यायचंय. हा बरोबर
आज इंदुरीकर महाराजांचं कीर्तन नाना
तुम्हाला का मला
आपल्या कोशेगाव महादेवदारात. होय.
जाण जाणार नाही हो.
आहे ना, जायचं होतं पण मला वाटलं कॅन्सल होती का शूटिंग.
हा हा आजचे दिवस झाले असते तरी काय नसतं वाटलं, <laughs> म्हणलं असतं झालं असतं तेवढी यात्रा.
मग काय, तेवढीच अं, गेल्या दोन तीन वर्ष झाली यात्रा नाही बघितली.
चला असो.
ह्या वर्षी आलो
नाही मग लय पाऊस मागच्या वर्षी बी या टायमात.
त्याच्यामुळे जायचं नाही मला.
कुठं
कसा केला तरी पाऊस चार वाजता येणारच आहे.
तरी पण जायचं इथून मधून वर,
तरी पण जायचं असतं.
नाही नाही नाही,
असं असं पाय पाय जायचं मित्रा मित्रांनी.
ए पाय पाय नाही ग- आत परत
आणि ते त्याची टाकीवरचे फोटो पडले होते, मग गेलते म्हणाय सोमवारीचं.
तिथली माझ्या पुढे. हां, सोमवारी सोमवारी होतो का? सोमवार नाही, शनिवारी.
मग शनिवारी लय भारी फोटो आले ती.
अरे भानगड अशी झाली, वर गेलो खाली उतरलं असं वाटायला लागलं, वर थांबावं, इतकं भारी वाटलं तिथं.
हम्म. सकाळ सकाळ गेलते काय?
हां, अकरा अकरा वाजले.
धुकं असतं अकरा वाजता.
हां,
चल
सकाळ सकाळ धुकं असतं तुला.
फोटो टाकायसाठी दिले, तू टाकले का?
आता. हा लय उशीर केलाय, बाय बाय.
दमान जा.
हे आमच्या तळ्याला बघा पाणी किती आलंय. पुढून बस आलेली, पुढून बस आलेली आणि पोरं पवायला येतं, उतरलेले इथं. या बाजूला बघ माझ्या साईडला इकडं बघा पाणी किती.
काल आज जास्त वाढलं काय?
हा हा आता एक स्कूल बसला मागे यावं लागलं.
काल जास्त वाढलं.
आम्ही नेमकं आता निमेश पुढं आलतो, त्यांनी हॉर्न दिलं तर आम्हाला हॉर्न, पण ते मला मागे यावं लागलं इमर्जन्सी. बघा इथं पोरं गाड्या धुतेत.
आयला आमच्या ड्रायव्हरकडे लायसन नाही काय ना होय तुमच्याकडे?
कुणाकडं लायसन आहे ते आमचं इकडं चालू केलं होतं आणि मग ते लक्षातच नाही आलं माझ्या गडबडीत.
ते लाईट बिल थांबा ना. हा. अरे म्हणलं प- गाडी नवी का ना असं आम्हाला वाटलं आधी, नंतर म्हणलं गाडीच आपली, काय कळणार.